भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे अशी प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू. प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.
पंडित विष्णू दिगंबर पलुसकर बहुउद्देशीय शिक्षण संस्थेच्या या शैक्षणिक संकुलामध्ये आज मतदार जागृती अभियानानिमित्त सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या सायकल रॅलीला शुभेच्छा देण्यासाठी आणि मतदार जागृतीचा एक भाग होण्यासाठी आज इथं उपस्थित असणारे सर्व मान्यवर आदरणीय तहसीलदार सौ दीप्ती रिठे मॅडम, पंचायत समितीचे सर्व पदाधिकारी, त्यामध्ये आदरणीय बी डी ओ अरविंद माने साहेब, प्रदीप पाटील साहेब, प्रांत अधिकारी आदरणीय रणजित भोसले साहेब, त्याचबरोबर शिक्षणाधिकारी प्रकाश कांबळे साहेब, केंद्रप्रमुख राम चव्हाण सर, विनोद अल्लाट कोळी साहेब, अमोल कोळेकर आणि आदरणीय शिरतोडे सर, त्याचबरोबर आमच्या संस्थेचे उप-, उपाध्यक्ष आदरणीय विश्वासभाऊ रावळ, सचिव श्री शहा साहेब, संचालक सुनील तात्या रावळ, संचालक संजय परांजपे, मुख्याध्यापक श्री करांडे सर, त्याचबरोबर इथे उपस्थित असणारे सर्व मान्यवर, आमच्या विद्यालयाचे सर्व शिक्षक, विद्यार्थी, बंधू भगिनींनो, आज हा एक विशेष कार्यक्रम शासनातर्फे आपण घेतोय. मतदार जागृती अभियान येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या आणि त्यानंतर होणाऱ्या इतर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आजची ही रॅली आपण काढतोय. मतदारांच्या मध्ये जागृती निर्माण व्हावी आणि आपलं प्रत्येक मत किती अनमोल आहे, लोकशाही मजबूत करण्यासाठी त्यांचा किती महत्त्वाचा वाटा आहे हे त्यांना आज आपण प्रबोधनातून सांगायचं आणि त्यासाठी विद्यार्थ्यांच्या मदतीनं आज समाज जागृतीचं प्रबोधनाचं काम आपण करतोय. यासाठी प्रामुख्याने प्रेरणा देणाऱ्या सौ दीप्ती रिठे मॅडम यांचं प्रथमतः मी आपल्या विद्यालयामध्ये हार्दिक स्वागत करतो आणि उपस्थित मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचं पूजन करावं. संपूर्ण राष्ट्र ज्या संविधानाचं पालन करतं की ज्याच्या संविधानामुळेच आज आपण एक समर्थ लोकशाही निर्माण करू शकलो किंवा करत आहोत. जगातील सर्व उपस्थित आहेत. एक राष्ट्रीय कर्तव्य म्हणून आज आपण हा सोहळा या ठिकाणी संपन्न करतोय. सौ दीप्ती रिठे मॅडम यांचा सत्कार संस्थेचे सचिव श्री शहासाहेब यांनी करावा अशी विनंती. पुष्पगुच्छ आणि विद्यालयानं प्रकाशित केलेली भरारी ही स्मरणिका, त्याचबरोबर शिक्षण विचार हा अंक त्यांना प्रदान करून या ठिकाणी त्यांचा सत्कार संपन्न होतोय. यानंतर सन्माननीय अरविंद माने साहेब, बीडीओ पंचायत समिती पलूस यांचा सत्कार उपाध्यक्ष आदरणीय विश्वास भारवाळ यांनी करावा अशी विनंती. पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार होतोय. एक उत्कृष्ट नामवंत सायकलपटू म्हणून त्यांचा परिचय आणि विद्यालयाच्या वतीने हार्दिक स्वागत. यानंतर बीडीओ आदरणीय प्रदीप पाटील साहेब यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करावं अशी विनंती. आदरणीय सुनील तात्या रावळ यांना मी विनंती करतो की त्यांनी साहेबांचा सत्कार करावा. प्रदीप पाटील साहेब या ठिकाणी सत्कार होतोय. त्यानंतर सर्वांचे लाडके शिक्षणाधिकारी आदरणीय प्रकाश कांबळे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी मुख्याध्यापक श्री करणे सर यांनी करावा अशी त्यांना विनंती. अत्यंत अल्पावधीमध्ये पलूसच्या शैक्षणिक क्षेत्रावरती ठसा उमटवणारे अधिकारी म्हणून त्यांचा परिचय आहे. त्यांचं विद्यालयामध्ये हार्दिक स्वागत. विनंती. केंद्र प्रमुख चव्हाण सर. त्यानंतर हा एक प्रतिष्ठित लेखक, त्याचबरोबर विद्यार्थी आणि शिक्षक हित यासाठी अखंडपणे काम करणारे आमचे सर्वांचे मार्गदर्शक श्री मारुती शिरतोडे सर यांचा सत्कार संचालक श्री संजय दादा परांजपे करावा अशी विनंती. समाज प्रबोधनामध्ये अतिशय उत्कृष्ट कार्य सर करत आहेत, त्यानिमित्त त्यांचा सत्कार. यानंतर आदरणीय कोळी साहेब, बी आर सीचे उत्कृष्ट तज्ञ मार्गदर्शक म्हणून ज्यांचा परिचय आहे, त्यांचा सत्कार या ठिकाणी आदरणीय मुख्याध्यापकांनी करावा अशी विनंती. पंचायत समिती पलूसचा दिव्यांग विभाग हे नाव घेतल्यानंतर विनोद आल्हाट सर यांचं नाव समोर येतं आणि अत्यंत तन मन धन अर्पून विद्यार्थ्यांची सेवा करणारे एक आदर्श शिक्षक म्हणून त्यांचा परिचय आहे, त्यांचा सत्कार या ठिकाणी मुख्याध्यापकांनी बुके देऊन करा अशी विनंती. त्यानंतर आदरणीय अमोल कोळेकर सर यांचा सत्कार विश्वास भरवाळ यांनी करावा अशी विनंती.
मागणं घे. पुढं फोटो फोटो कॅमेऱ्यात येत आहे सारखं.
यानंतर सागर कदम सर, विषय तज्ञ बी आर सी यांचा सत्कार आदरणीय सुनील तात्या यांनी करावा अशी विनंती. धन्यवाद. यानंतर एक विशेष सत्कार या ठिकाणी होतोय. काल आमच्या विद्यालयातील पर्यावरण प्रेमी शिक्षक श्री चोपडे सर आणि इयत्ता आठवीतील विद्यार्थी तेजस शिरकर या दोघांनी काल सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा आणि पर्यावरण वाचवा असा संदेश देत त्याचबरोबर मतदार जागृती अभियानाचा प्रचार आणि प्रसार करत पलूस ते कोल्हापूर पन्हाळा अशी सायकल फेरी पूर्ण केली, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. आदरणीय तहसीलदार मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी गुलाबपुष्प देऊन तेजस आणि चोपडे सरांचा सत्कार करावा. एकूण एकशे वीस किलोमीटरचं सायकल रनिंग त्यांनी केलेलं आहे. हार्दिक अभिनंदन. सायकलपटू श्री अरविंद माने साहेब यांनी समोर यावी विनंती. त्यांच्यापर्यंत फोटो घ्यायची. <laughs> हा, वीस किलोमीटर रनिंग करून आलेत.
सायकल कुठं आहे त्यामुळं या सर्वांचं या ठिकाणी तेजसचा सत्कार होतोय. सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. कृपया स्थानापन्न व्हावं अशी विनंती. जागा होणं का गरजेचं आहे? फक्त मतदाना दिवशी आपण मतदान करतो, खरं तर आज तुम्ही विद्यार्थी आहात, भावी काळातील तुम्ही भारताचे सशक्त असे नागरिक असणार आहात, भारताचे आधारस्तंभ तुम्ही आहात. तुम्ही म्हणाल की आम्ही आमचं वय नाही, आम्हाला मतदान नाही, तुम्ही आम्हाला काही माहिती सांगताय, हां? तर ही सांगितलेली माहिती तुम्ही तुमच्या पालकांच्यापर्यंत पोहोचवायची आहे, तुमच्या आजूबाजूला जे मतदार असतात त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवायची आणि नेमकी काय माहिती पोहोचवायची आहे, या मतदान जागृतीचं महत्त्व काय, याबद्दल आपल्याला आदरणीय रिठे मॅडम यांनी मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. हार्दिक स्वागत आहे.
आजच्या या मतदार जनजागृती रॅलीसाठी उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर, सर्व गुरुजन, माझे विद्यार्थी विद्यार्थिनी, मित्रमैत्रीण, सर्वांना सर्वप्रथम मी सगळ्यांचे आभार मानते की आज एवढ्या मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी आपण इथं उपस्थित राहिलात. एवढ्या सकाळी सकाळी उठून आवरून इथं आलात. खरं तर आत्ता या प्रक्रियेत तुमचा काही रोल नाही आहे, पण तरी देखील तुम्हाला इथं बोलवलंय. कारण सांगते, अठरा वर्ष पूर्ण झालेला कोणताही प्रौढ व्यक्ती किंवा नागरिक त्याला मतदार कर मतदान करण्याचा अधिकार असतो. यासाठी आपल्याला मतदार यादीमध्ये नावाची नोंद करावी लागते. भविष्यात तुम्ही अठरा वर्षाचे पूर्ण झाल्यानंतर तुम्हीही या प्रक्रियेमध्ये समाविष्ट असणार आहेत. पण सध्या आत्ता तुम्हाला इथं बोलवण्याचं कारण म्हणजे आपण या रॅली जी आयोजित केलेली आहे त्या रॅलीच्या आयोजनामार्फत आपण जनमानसात किंवा समाजात एक संदेश पोहोचवणार आहे की मतदान करणं हा प्रत्येक अठरा वर्ष पूर्ण झालेल्या नागरिकाचा हक्क आहे आणि तो हक्क जर आपण व्यवस्थितरित्या बजावला तर निवडणूक प्रक्रियेतून आपण लोकशाही सुदृढ करण्याचा प्रयत्न करीत असतोय. आत्ता सध्या तुमचा आत्ता एवढाच रोल राहील की तुम्ही अजून लहान आहात, पण तुम्ही एक काम करू शकता की तुम्ही प्रत्येकाच्या घरी आपापल्या आई-वडिलांना किंवा अठरा वर्षावरील व्यक्ती जी असेल त्यांना तुम्ही माहिती देऊ शकता की आपल्याला मतदार यादीमध्ये आपलं नाव नोंद झालं पाहिजे किंवा ते झाल्यानंतर आपल्याला मतदान करता येईल, आपल्याला लोकशाही सुदृढ करण्यासाठी आपला सहभाग नोंदवता येईल, याची आपण माहिती देऊ शकतो. आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्ही भविष्य निर्माण करणारी उद्याची तुम्ही पिढी आहात, त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी माहिती असणंही आवश्यक आहे. आणि आज आपल्या सायकल रॅलीच्या माध्यमातून आपण जनमानसामध्ये सगळ्यांना असा संदेश पोचवायचा आहे की मतदार हा राजा असतो आणि प्रत्येक अठरा वर्षाच्या वरील व्यक्तीने आपला मतदानाचा हक्क बजावायचा आहे आणि यासाठी आपण जनजागृती करायची आहे. जास्त वेळ घेणार नाही, कारण परत उन्हाची हे वाढल्यानंतर सगळ्यांनाच तुम्हाला लहान मुलांना त्रासदायक ठरेल. तरी मी आपल्या सर्वांचं तहसील कार्यालयाच्या वतीने आणि प्रशासनाच्या वतीने खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
यानंतर माननीय गट शिक्षणाधिकारी श्री प्रकाश कांबळे साहेब यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं अशी विनंती.
पंडित विष्णू दिगंबर पलुसकर या माध्यमिक विद्यालयामध्ये आपण सर्व विद्यार्थी, संस्थे सर्व पदाधिकारी, तालुक्या प्रशासक प्रमुख माननीय तहसीलदार मॅडम असतील, आमचे माननीय गट विकास अधिकारी साहेब आहेत, सहाय्यक गट विकास अधिकारी, आमचे केंद्र प्रमुख, उपस्थित सर्वजण, आमची B R C N L team. आता मॅडम त्यावर आपल्या सरांनी पण ही आजची रॅली का आहे हे तुम्हाला सांगितलेलं आहे बा. तर तुम्ही मतदार नाही, मात्र भविष्यात तुम्ही मतदार होणार आहात. आपण आपल्या घरी, शेजारी पाजारी मतदान करणं गरजेचं का आहे हे आपण सांगणार आहात. मग मी भाषण करण्यापेक्षा तुम्हाला एक प्रसंग सांगेन. भारतामध्ये लोकशाही आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला देश स्वतंत्र झाला. त्याच्या अगोदर पारतंत्र्यामध्ये इंग्रजांचं राज्य होतं, अजून अन्य काय परकीय सत्तांचं आपल्यावर राज्य होतं. जगामध्ये लोकशाही आणि राजेशाही बा, राजेशाही लोकशाहीमधला फरक आपण जाणून घ्यायला पाहिजे. तर त्याचा प्रसंग असा आहे की भारताचं संविधान तयार झालं होतं सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी ते संविधान भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तत्कालीन राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याकडे ते सुपूर्द केलं होतं, बरोबर. आणि सुपूर्द केल्यानंतर त्या रात्रीचा एक प्रसंग असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे पी होते नानकचंद रत्तू, तर नानकचंद रत्तू बाबासाहेब आंबेडकर यांना म्हणतात की बाबासाहेब तुम्ही दोन अडीच वर्ष अतिशय तणावामध्ये, टेन्शनमध्ये, तुम्हाला वेळ अजिबात नव्हती आणि आज मात्र तुम्ही अतिशय फ्रेश दिसत आहात, खुश दिसत आहात, काय याचं कारण आहे? तर त्यावेळी बाबासाहेब सांगतात की आजच्या अगोदर या देशामध्ये राणीच्या पोटी राजा जन्माला यायचा, आजच्या अगोदर राणीच्या पोटी राजा जन्माला यायचा. भारत जे देश ज्यावेळी स्वतंत्र झाला त्यावेळी भारतामध्ये साधारणतः सातशे वीस संस्थान होती, म्हणजे सातशे वीस राजे होते. मग त्यांची राणी समजा त्यांची डिलिव्हरी झाली की येणारा पोरगा आहे तो राजपुत्र असायचा, राजा असायचा, बरोबर. मात्र आजपासून असं होणार नाही. आजपासून काय होईल, भारत भारत देशामध्ये राणीच्या पोटी राजा जन्माला येण्याच्या ऐवजी मतपेटीमधून राजा जन्माला येणार आहे.
लक्षात आलं तुमच्या? मतपेटीनं राजा जन्माला येणार आहे. आता सात त्या येणाऱ्या सात मेला म्हणजे आपल्याकडे सांगली जिल्ह्यात मतदान आहे, सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये. तर या मतपेटीमधून पुढील पाच वर्षासाठी आपला लोकप्रतिनिधी कोण असणार आहे हे आपण ठरवणार आहोत. त्या आपण विद्यार्थी म्हणून आपण आपल्या पालकांना, शेजारी पाजारी सगळ्यांना सांगणार आहोत की या टायमाला आपण मतदान करायचं आहे. आणि मतदान करत असताना जो जनतेची सेवा करेल, बरोबर, लोकांना न्याय देईल, चांगला व्यक्तिमत्व.
यानंतर मुख्याध्यापक श्री करांडे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी मान्यवरांचं आभार मानावं. तर या ठिकाणी संपन्न होतोय. आपले व्हिडिओ आदरणीय अरविंद माने साहेब हे सायकल रॅली किंवा सायकलिस्ट म्हणून खूप प्रसिद्ध आहेत आणि पलूस ते कन्याकुमारी, बरोबर सर, पलूस ते कन्याकुमारी असा हा प्रवास त्यांनी पूर्ण केलेला आहे. त्याबद्दल त्यांचं विद्यालयाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन होतंय. मी सचिव शहा साहेब, उपाध्यक्ष रावळ भाऊ, त्याचबरोबर संचालक संजय दादा, आमचे सुनील तात्या रावळ आणि मुख्याध्यापक करांडे सर या सर्वांना विनंती करतो की त्यांनी बीडीओ साहेबांचं गुलाब पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. अधिकारी म्हणून एक उत्कृष्ट आदर्श आपल्या समोर साहेबांनी ठेवलेला आहे. आपण त्यांना विशेषपणे खास तुमच्यासाठी एकदा त्यांना आमंत्रित करू आणि त्यांच्या ठिकाणी करतोय. धन्यवाद करांडे सर.
आजच्या या मतदार जागृती संदर्भात रॅलीच्या निमित्तानं आमच्या आदरणीय तहसीलदार मॅडम, आमचे सर्व सहकारी, या हायस्कूलचे मुख्याध्यापक आणि सर्व स्टाफ, खरं तर आपल्यामार्फत मतदारांची जागृती करणं हे किती मोठं भाग्य आहे तुमचं की आपल्या परिसरातील ज्यांचं वय अठरा झालंय, जे शंभर आणि नव्वदच्या दरम्यानचे मतदार आहेत, यांना आपण मतदान मतदान करण्यासाठी प्रवृत्त करणार आहोत, आपण सहकार्य करणार आहोत आणि त्या दृष्टीनं आपण या रॅलीचं नियोजन केलेलं आहे. खरं तर लोकसभा विधानसभा ही जी निवडणूक आहे ती तुम्ही लहान मुलांनी लांबनं पाहिलेली आहे. कालांतरानं पुढील पाच ते दहा वर्षामध्ये तुम्ही त्याचा एक भाग बनणार आहात, आपलं कर्तव्य बजावणार आहात. परंतु आपल्या कुटुंबातील असतील, आपल्या परिसरातील असतील, जे मतदार आहेत ते मतदान करत नाहीत, म्हणून आपण त्यांना जागृत करायचं काम या ठिकाणी सर्वजण करणार आहात. मी धन्यवाद देतो. त्याचबरोबर मी एक सायकलिस्ट आहे आणि मला त्याचा अभिमान आहे की मला कोणीही सांगितलं नव्हतं की तुम्ही साहेब सायकल सायकलीसाठी या, पण ज्या ज्या ठिकाणी संधी मिळते त्या त्या ठिकाणी मी सायकलसाठी जात असतो. आणि याचं एकच प्रयोजन आहे की गेली पंधरा वर्ष झालं सायकलिंग करतोय मी. किमान नाही म्हटलं तरी पंचवीस ते तीस हजार किलोमीटर आतापर्यंत सायकलिंग केलेले आहे. हे करत असताना आपल्याला आरोग्याच्या दृष्टीनं किती फायदेशीर आहे मित्रो. आणि व्यासपीठावरील सर्वांना माझी विनंती आहे की माझं वय आत्ता सत्तावन्न आहे, पण या वयात सुद्धा मी एवढं सायकलिंग करतो की माझं आरोग्य, मी आत्ता कुठलीही गोळी मला नाही. आरोग्याच्या दृष्टीनं आपल्याला किती महत्वाचं आहे हे आपण सायकल असेल किंवा कुठलाही स्पोर्ट असेल त्यामध्ये जर भाग घेतला तर आयुष्याची आपल्याला जी काही आरोग्याची किल्ले आहे ते आपल्याला उपलब्ध होऊ शकते. यासाठी कुठल्याही दवाखान्यात कुणाचंही मार्गदर्शन घ्यायची गरज भासणार नाही. आणि आपल्या पूर्ण जीवनामध्ये आपलं आरोग्य जर सुस्थितीत ठेवायचं असेल तर मित्रो, आज तुम्ही सायकलवरनं शाळेत येत असाल, मी नेहमी सायकलवरनं येणाऱ्या सगळ्यांचा आदर करतो. शाळेत येताना मुलं असतील, वयस्कर लोक असतील, शेतीत जाणारे सायकलवरनं लोक असतील, आणि जर आम्ही फोर व्हीलरमध्ये असेल किंवा आम्ही मोटरसायकलवर असेल तर मी किमान त्यांना जास्तीत जास्त रस्ता कसा उपलब्ध करून देता येईल आणि त्यांच्या अडचणीवर मात करून ते कसे तिथपर्यंत पोहोचतील याचं आमच्या दृष्टीने एक महत्वाचं काम आहे. आपण सर्वजण असंच दुसऱ्याला पण सहकार्य करावं. या निवडणुकीमध्ये आपल्या लोकसभेच्या सात मेला जी निवडणूक आहे यामध्ये आपण सर्वांनी आपल्या कुटुंबातील असतील, आपल्या परिसरातील असतील, आपले रिलेटिव्ह असतील, या सगळ्यांना सहभाग घ्यायला आपण प्रवृत्त करावं एवढी विनंती करतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, हा एक मोठा संदेश घेऊन आज आमच्या पंडित विष्णू दिगंबर पलुसकर विद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक आज पलूस आणि पलूस कृषीतील मतदारांच्या पर्यंत आज आम्ही हा संदेश देणार आहोत. आणि आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या तहसीलदार सौ दीप्ती रिटे मॅडम, त्याचबरोबर बीडीओ पंचायत समिती पलूस सन्माननीय अरविंद माने साहेब, बीडीओ सन्माननीय प्रदीप पाटील साहेब, प्रांत अधिकारी पलूस कडेगाव सन्माननीय श्री रणजित भोसले साहेब, त्याचबरोबर सुंदर असं नियोजन करण्यासाठी त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले ते आमच्या पलूसचे गट शिक्षणाधिकारी सन्माननीय श्री प्रकाश कांबळे साहेब, केंद्र प्रमुख श्री राम चव्हाण साहेब, त्याचबरोबर आम्हाला मार्गदर्शन करणारे श्री आमने सर केंद्र प्रमुख, त्याचबरोबर बी आर सीचे विनोद आल्हाट सर, त्याचबरोबर कोळी साहेब, Amol Kolekar sir, Shirtode sir, Sagar Kadam sir आणि आमच्या संस्थेचे सचिव सन्माननीय शहासाहेब, उपाध्यक्ष विश्वासभाऊ रावळ, संचालक रावळ तात्या, संजय दादा, माझे सर्व सहकारी शिक्षक, विद्यार्थी, या ठिकाणी उपस्थित असलेले पोलीस कर्मचारी, आपण आज या पलूस गावामध्ये निर्भयपणे निपक्षपातीपणे येणाऱ्या लोकसभेमध्ये आपण सर्वांनी मतदार मतदान करायचं आहे यासाठी आज आपण प्रबोधन जागृती करण्यासाठी या सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी आपण आता या रॅलीला लगेच सुरुवात करायचा वेळ आपल्याला खूप झालेला आहे. त्यानंतर परत पुढे शिक्षण परिषद पण आहे. मी आज आमच्या विद्यालयाचं भाग्य समजतो हे सर्व अधिकारी आमच्या विद्यालयात आज या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी भेट दिलेली आहे, आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. यापुढेही त्यांचं सदैव प्रेम, त्यांचा आशीर्वाद, प्रेरणा आम्हाला मिळो हीच एक अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
सर इकडे बघा जरा.
आहे आहे नारळ आलाय.
<laughs>
या साहेब पुढे हे थांबा जरा, मुली थांबा. घे तिथे घे तिथे. या सर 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 तुमचे
जान्हवी, सायकल व्यवस्थित चालवायची. दीक्षित, सूर्यवंशी.
चला घ्या फास्ट आता. हो, फास्ट घ्या. चला पुढं.
लोकशाहीचा धागा हो.
चला चला चला.
लोकशाहीचा धागा हो.
सोडा सारे काम धाम.